वीर कुठे आला तू? आ कुठे आला तू सांग ना. आ कोणाची शाळा आहे? थांब ना थांब ना, इकडं पाय, सांग कोणाची शाळा आहे? तुला आवडली का ही शाळा वीर? अ बेटा
बाबा चालू चालू करू बाबा.
माझ्याकडे पाय, तुला शाळा आवडली का सांग पहिले.
हा.
कशी वाटली शाळा?
छान.
खरं सांग ना, कशी वाटली?
छान ना.
छान आहे काय?
हा.
मग तुझं नाव टाकायचं का इथं?
आपे नाही चालू आहे.
अं
हे चालू आहे.
ते पाय तिकडे, हे बा, हे शाळा आवडली का तुला?
हा.
कुठे आहे ते शाळा दाखव मला, बोट बोट दाखव, कुठे आहे शाळा? हे आवडली तुला?
हा.
कोणाची आहे ती शाळा, दीदीची की तुझी? मग तू पण या शाळेत येणार काय?
हा. या शाळेत खेळे अंघोळ करून मग झालं दीदीचा.
आंघोळ करून येत जाशील शाळेत?
हा.
अरे बापरे, मग एवढ्या सकाळी उठत जाशील का तू?
आबा गड्डा.
काय आहे तिथं?
गड्डा.
हम्म. काय करू राहिला इकडे वीर? काय करतो वीर इकडे? सांग ना काय करतो? जेसीबी? जेसीबी कायले आणता? इकडे इकडे दाखव, इकडे ये. काय करतो तू? जेसीबी आणतं काय? मागे आहे का जेसीबी? मग जेसीबी आणून काय करतो इथं?
मी माती भेटतो.
माती फेकतं का बरं? कसं हातानं दाखव करून कशी फेकशील माती? अशी माती जेसीबीनं कशी उचलशील दाखवून उचलून. अशी काय? अरे बापरे, अशी फेकशील काय? आणि मग काय करशील माती फेकून?
माती फेकून ट्रकमध्ये.
कशामध्ये टाकशील?
ट्रकमध्ये.
इकडे सांग ना, माझ्याकडे पाय, कशात टाकशील?
ट्रक.
ट्रकमध्ये? पण ट्रक कुठे आहे? पण इथं ट्रक तर नाही आहे.
कुठे आहे?
मागे मागे.
मागे कुकडे?
आले पाहते के इकडे तर बाय.
कुकडे? अरे हा ट्रक आहे.
हा.
चलो ट्रक लेके आएंगे या.
इकडे तुला का नाही आहे?
हा चल आईला आईला विचारू कुठं आहे. आईला विचारून कुठं आहे. चाल ना.
नाही बाबा.
त्याची चाबी आणून आपण ट्रकची.
अरे बाबा, हे तुला नाही आहे. हे तुला तुला का चालायचा?
हम्म अरे आले, अरे आले आले पोलीस दादा आले. चाल तिकडे दीदी आली. चाल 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 लवकर, दीदी आली ना. चाल ना, चाल ना लवकर. चला चला चल चल, गाडीत बसतात ते. चाल लवकर.
आली बाबा,
चला चला लवकर दीदी जवळ चला. चल ती आली दीदी ते समोर. चला चला लवकर चला. होय लवकर, होय लवकर. चल दीदीकडे.
बाबा हे काढू का?
नाही, चल दीदी जवळ.
मी इकडे दिसतो. बाबा मी
राहू दे आता, निघते निघते ते नंतर धुवा आता. चल इकडून चल, पाण्यातून नको जाऊ. हं जाय होय समोर. होय हात नको लावू त्याले,
बाबा हे कंदा मी.
निघून जाते बेटा ते. इथे यायला पुस पुस इथं पुस. चाल आता झालं. चाल होय पुढे, होय दीदीकडे चाल.
इथे भेटते हे. इकडे ते भेटते. बाबा मी बी भोता काढतो. बाबा मी बी भोता काढतो.